नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या हिरव्यागार ताज्या मटारची उसळ तयार करणार आहोत. गे ग्रेव्हीवाली आहे, खूप छान आणि टेस्टी आणि झटपट तयार होते. पोळीबरोबर, फुलक्याबरोबर खायला खूपच छान लागते किंवा भाताबरोबर. आपण वाटाणे सोलून घेतलेले आहेत एक वाटी. सध्या वाटाणे छानच ताजे ताजे मिळाले मिळतात. त्यासाठी आपण वाटणासाठी खोबरं, थोडंसं लसूण, कोथिंबीर आणि कांदा भाजून घेतलेला आहे तव्यावरती. एक छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि एक कांदा आणि पाच सहा लसूण पाकळ्या, हळद एक चमचा, त्यानंतर लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे, गोडा मसाला अर्धा चमचा. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. छान असं ह्याची फार छान हॉटेलसारखी ग्रेव्ही लागते. एक चमचा भरून तेल घेतलेलं आहे, गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यात आपण घालणार आहोत. त्यानंतर वाटाणे आधी आपण घालून घ्यायचे आहेत. वाटाणे हे तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा कच्चेपणा आणि निघून जातो व छान असे शिजतात मऊसूत आणि छान रंग पण त्याचा हिरवागारच राहतो. वाटाणे हिरवेगार राहण्यासाठी एक छोटीशी टिप सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ग्रेव्ही आपण वाटून घेतलेली आहे, ती घालायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मीठ घालायचे चवीनुसार. टीप आहे की वाटाणे परतून घेतल्यानंतर त्यात मीठ घालायचं, म्हणजे वाटाण्याचा रंग आपला हिरवागार राहतो. नंतर आपल्याला पाणी घालायचं आहे थोडंसं, अगदी शिजण्यापुरतं, आणि दहा ते पंधरा मिनिटं आपण भाजी ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता वाटाणे पण हिरवेगारच राहिलेले आहेत आणि ग्रेव्ही पण छान हॉटेलसारखी झालेली आहे. त्यावर तुम्ही बटर किंवा बटर पण घालू शकता, त्यानेही चव अजून छान लागते. झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं शिजू द्यायची छान.
लवकर शिजतात, कोवळे वाटाणे हिरवेगार आहेत त्यामुळे. आणि खूप छान अशी रोटी बरोबर बघू शकतात खायला तयार झालेली आहे. जिरा राईस, रोटी, फुलका याबरोबर अप्रतिम चवीची भाजी लागते आणि झटपट तयार होते. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. खूपच छान चटपटीत चट चट चवीची भाजी आहे.